नमस्कार शेतकरी मित्रांनो, अवनी ॲग्रो इंडस्ट्रीजमध्ये तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, लवकरात लवकर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. शेतकरी मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये जी मशीन दिसत आहे ही आहे एकदंत ॲग्रो इंजिनिअरिंग, छत्रपती संभाजीनगरची कंपनी आहे आणि या मॉडेलचं नाव आहे अग्नी मॉडेल. शेतकरी मित्रांनो, याचा तुम्ही आता लाईव्ह डेमो बघत आहात. ही जी मशीन दिसते तुम्हाला, ही तीन पात्यामध्ये हिला ओरिजिनल कार्बन स्टीलचे ब्लेड वापरलेले आहे, तीन ब्लेड वापरलेले आहेत आणि हिला आपण कोयता पातं वापरलेला आहे. शेतकरी मित्रांनो, या मशीनला आपण रिव्हर्स फॉरवर्डचा एक गेअरबॉक्स दिलेला आहे, ज्याच्या साहाय्याने तुम्ही रिव्हर्ससुद्धा हे मशीनला करू शकता. सिंगल फ्यूज आणि थ्री फ्यूज तीन एच पीमध्ये या दोन्ही मोटरवरती ही मशीन ऑपरेट होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, लवकरात लवकर तुम्ही या मशीनला खरेदी करा. या मशीनची किंमत आपण ठेवलेली आहे फक्त आणि फक्त बत्तीस हजार रुपये. तुम्हाला मोटरसहित आपण ही मशीन देणार आहे. तीन H P three phase motor लागली तर थ्री फ्यूज देऊ, तीन H P single phase motor पाहिजे असेल तर सिंगल फ्यूज मोटर देऊ. लवकरात लवकर संपर्क करा. अवनी ॲग्रो इंडस्ट्रीज. धन्यवाद.